नमस्कार, Bhiwandi Vruttantमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vruttantने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. दैनिक स्वराज्य तोरण सोळावा वर्धापन दिन विशेषांकाचा भव्य प्रकाशन सोहळा, नवनिर्वाचित खासदार माननीय सुरेशजी बाळ्यामामा म्हात्रे यांचा सत्कार व सन्मान वर्दीचा चौथ्या स्तंभाचा सन्मान सोहळा कार्यक्रम स्वराज्य तोरणचे संस्थापक अध्यक्ष संपादक किशोरजी पाटील यांच्या वतीने आयोजन संयोजन नियोजन करून बी एन एन कॉलेज सभागृहात संपन्न करण्यात आला. या प्रसंगी आलेले मान्यवर बाळ्यामामा म्हात्रे खासदार, माजी आमदार रुपेशजी म्हात्रे, सोन्याजी पाटील, मनोजजी गुळवी, मनोजजी गगे, सुंदरजी नाईक, मनोजजी काटेकर, पंडितजी पाटील, वाहतूक पोलीस आयुक्त उपायुक्त पंकजजी शिरसाट, बी एन एन कॉलेजचे प्राचार्य अशोकजी वाघ, कायदेविषयक सल्लागार के डी पाटील, गावकरीचे संपादक विश्वासराव वारोटे, आर एस पीचे कमांडर मणिलालजी शिंपी, संजय पाटील, सह्याद्री संस्थेचे संजयजी पाटील व सर्व मान्यवर हितचिंतक, नातेवाईक, मित्रमंडळी, समाजसेवक, पत्रकार, सर्व वाहतूक पोलीस सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केले.
दैनिक स्वराज्य तोरण यांचा आज वर्धापन दिन सोहळा आणि या सोहळ्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे सन्माननीय डॉक्टर किशोरजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून दैनिक स्वराज्य तोरण या पत्रकास मनापासून शुभेच्छा देतोय आणि खास करून किशोरजी पाटील साहेब यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करतोय, खूप खूप शुभेच्छा देतोय. आज या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, खास करून यांना शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आपण सर्व पोलीस दलातील अधिकारी, त्यांचे सहकारी आणि पत्रकार बंधू, गेले अनेक वर्ष सातत्याने किशोर पाटील हे पत्रकारिता करीत आहेत आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या संपूर्ण भिवंडी तालुक्यातील सर्वांच्या परिचयाचे देखील आहेत.
पत्रकारिता ही या देशाचा चौथा स्तंभ मानला जातोय. पत्रकारिता ही नेहमीच निर्भीड असावी, स्पष्टोक्तपणे मत मांडणारी असावी, कुठलाही पक्षपातीपणा नसावा आणि या सर्व गोष्टी ज्या आपल्याला अपेक्षित आहेत त्या सर्व अपेक्षित गोष्टीप्रमाणे जे पत्रकारिता गेले अनेक वर्ष करत आहेत ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके डॉक्टर किशोरजी पाटील यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळेजण शुभेच्छा आशीर्वाद देणारच आहोत. परंतु आज त्यांचा वाढदिवस देखील आहे, खूप दुग्ध शर्करा योग आहे आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, भिवंडी लोकसभा क्षेत्राच्या वतीनं मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आयुष्यभर अशी स्पष्ट आणि निर्भीडपणे पत्रकारिता त्यांना करता यावी याच्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांना भविष्यात निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना देवी मातेचरणी करतो. आणि मला टिटवाळला कार्यक्रमाला जाण्याचं असल्यामुळे माझी देखील इच्छा नव्हती, परंतु तिथं देखील साडेबाराची वेळ असल्यामुळे.
धन्यवाद सुरेशजी म्हात्रे साहेब. दैनिक स्वराज्य तोरणचं कार्य गेल्या कित्येक आणि समर्थपणे पेलवताना अगदी किशोरजी पाटील साहेब, डॉक्टर किशोरजी पाटील साहेब गेल्या कित्येक वर्षापासून छातीवर दगड ठेवून हे काम करत आहे असं म्हटलं. तोरणचा वर्धापन जो विशेष दैनिक स्वराज्य तोरणचा वर्धापन दिन विशेष अंकाचं या ठिकाणी मनोजी गगे साहेब, जिल्हा प्रमुख सोन्याजी पाटील साहेब प्रकाशन केलं जात आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. एक फोटो सेशन या ठिकाणी केलं जात आहे. तसेच आमचे डॉक्टर किशोर प्रमुख आणि कार्तिक मोटरचे मालक एक प्रेम अर्थातच हिंदू हृदय सम्राट साहेब ठाकरे यांची प्रतिमा दिली जात आहे. त्यांना वाडकर आणि अतुलजी बोराटकर,
विभागीय समाधीचे काही एक.
मनीलाल शिंपी सर, डॉक्टर मनीलाल किशोर बाळाराम पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते भिवंडीतील ज्येष्ठ पत्रकार.
दिवा दिवा दीपवाशी माझा नमस्कार चरणापाशी. डॉक्टर मनीला सुद्धा दीप प्रज्वलन केलं जात आहे. पुष्पगुच्छ तसेच सन्मान सन्मानित केलं जाते. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. या ठिकाणी केलं जात आहे. त्यांना मायेची सन्मान चिन्ह देऊन के डी पाटील साहेबांचा सन्मान केला जातोय. त्यानंतर शिवसेना ठाणे पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन किशोरजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी यांचा स्वागत आणि सन्मान भिवंडी तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष झालेला आहे. यापुढील कार्यक्रम आपण करणार आहोत. स्वराज्य तोरण सतराव्या आणि सतराव्या वर्षामध्ये आज दैनिक स्वराज्य तोरण प्रवेश करत आहे. त्या अंकाचं प्रकाशन आपण या ठिकाणी करीत आहोत. भिवंडीचे रुपेशजी म्हात्रे साहेब, किशोरजी पाटील साहेब, मनोजजी गोळवी साहेब, मनोजजी गगे साहेब व इतर मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते आपण दैनिक स्वराज्य तोरण साठी शिक्षकाची गरज असते असे आमच्या बी एन आपण या व्यासपीठावर आपण करीत आहोत.
होऊन सतराव्या वर्षात पदार्पण होत आहे. मानसिक व आर्थिक बल त्यांचा उल्लेख करणे मला अतिशय महत्त्वाचे वाटते. सर्वप्रथम स्वराज्य तोरणच्या राहिल्या त्या माझ्या सौभाग्यवती तथा स्वराज्य तोरणच्या कार्यकारी संपादिका सौ संगीता किशोर पाटील, त्याचबरोबर माझे सर्व कुटुंबीय, ग्रामस्थ वर्ग, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, तलाठीदार, गट विकास अधिकारी, राजकीय नेते मंडळी, तालुक्यातील सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील सर्व नेते मंडळी, तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य, जाहिरातदार, मदतनीस, हितचिंतक व पेपर विक्रेते, वाचक वर्ग यांचे मनापासून आभार. भारतीय समाज उन्नती मंडळाचे संस्थाध्यक्ष डॉक्टर श्री विजय जाधव सर, त्याचप्रमाणे या महाविद्यालयाचे प्राचार्य. वाचनात कुठेही खंडित झालं नाही, कितीही पावसाळा असो, उन्हाळा असो, किती अडचणी येऊ द्या, पण या सर्व अडचणींवर मात करून आम्ही सर्वजण पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. कारण स्वराज्य तोरणच्या जडणघडणीत ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्यांचा आज नामोल्लेख जरी नाही केला तरी पण ते माझ्या खंबीर पाठीशी उभे आहेत. अशा पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि कोणतीही अडीअडचण असली तरी त्यांनी मला सांगितलं, तू घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. अशा
चालू आहे, कारण मी जवळजवळ खूप वर्ष म्हणजे मणिलाल शिंपी यांच्या राजकीय असेल, कोणतेही काम असेल या ठिकाणी, तर त्या चळवळींचा संपूर्ण उल्लेख त्यांच्या वर्तमानपत्रात केला जातो. आणि ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यातील एकमेव असं हे या ठिकाणी स्वराज्य तोरण हे पत्र तुमचं त्या ठिकाणी निघतो. मागच्या एका कार्यक्रमामध्ये आमची आणि आपल्याला देखील पाटील व्यवसाय आपण कधीच बंद होणार नाहीच, कारण तुमच्या अंगामध्ये जी काही शक्ती आहे.
सन्मान या व्यासपीठावर आपण करायचा आहे. मायेची उबदार शॉल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन शिरसाट साहेबांना सन्मानित केले जाते. आपण जोर करूया. तदनंतर ठाणे जिल्हा त्यांना प्रशस्ती पत्र सुद्धा दिला जाते, वस्तू दिली जात आहे. विषारी सापाला नाग म्हणतात, संगीतातील गाण्याला राग म्हणतात, येणाऱ्या शोभाला वाघ म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. घाटेकर साहेबांचा सन्मान केला जातो. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सुंदर सेठ नाईक यांना सन्मानित केलं जात आहे.
मला कधी नाही बोलण्याची मला सवय. आजच्या ह्या कार्यक्रमास परिवार आणि कुणाच्याही धाक दडपशाहीला ते घाबरत नाही. जे खरं आहे ते लिहिणार, जे खोटं आहे ते नाही लिहिणार, अशी ही त्यांची पत्रकारांची वृत्ती आणि ह्या पत्रकार वृत्तीला माझा सलाम. जय हिंद.
किशोर पाटील व्यासपीठ परत एकदा वाहतुकीचे नियम सांगण्यासाठी मला उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचे खरंच धन्यवाद मानतो. आणि इथून पुढे माझे जेवढे भाषण चालेल, कारण जोपर्यंत जसं क्रिकेटनी हॅमर करत सगळ्यांना क्रिकेट खेळायला लावलं नाही, तसं माझं हे आहे की जोपर्यंत मी हॅमर करून करून सगळ्यांना वाहतुकीचे नियम पाळण्यास लावत नाही तोपर्यंत हे माझं अविरत काम चालू राहील. मित्रांनो, आता आपल्या भिवंडी रोडवर सगळ्यात सगळ्यात मोठा ट्रॅफिक जाम चालू असतो रोज. याला कारणीभूत फक्त आपण सगळे लोक आहोत. प्रत्येकाला वाटतं मी लवकर जावं, प्रत्येक जण व्ही I P, प्रत्येक जण इथं एकदम बादशाह, आणि त्याला वाटतं मी रॉंग साईडने गेलो मला लवकर मिळेल.
प्रत्येक वेळेस रॉंग साईडनी गाडी टाकताना फक्त एक विचार करा की रॉंग साईडनी आपण ज्यावेळेस गाडी काढतो त्यावेळेस कधीतरी आपण स्वतः राईट मारला नाही तर निश्चित तुम्हालाही जायला रस्ता मिळेल आणि त्यांनाही जायला योग्य रस्ता मिळेल. जे काही ट्रॅफिक जामिंग होतं या रोडवरचं, एक तर कट्स भरपूर केलेले आहेत, आम्ही बंद करायला घेतले बऱ्यापैकी, त्याला सगळ्यांचं आपलं सहकार्य करून तर बघा. आतापर्यंत रॉंग साईड ड्राईव्ह करून बघितलं, जाम मध्ये बसले, आता प्रॉपर साईडनी ड्राईव्ह करून तर बघा.
शिरसाट साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की ट्रॉफिकचे नियम जे पाळा. आपण पेठमध्ये आपली एक फोर व्हीलर गाडी जर उभी केली ना तर त्याच्यामुळे सन्मान होईल. महादेव सिंद्राम क्षीरसागर साहेब आर एस पी विभागीय समादेशक आहेत, यांनाही शिरसाट अर्थातच केले जात आहे. स्वराज्य तोरणचा वर्धापन दिन सोहळा या निमित्ताने पत्रकारांना जात आहे, त्याचं शुभेच्छा.
घरात पहिला स्तंभ होऊन गेले ते एन डी पाटील साहेब, शिक्षण अधिकारी. त्याच्यानंतर आमच्या घरात एक काका कृष्णा पाटील एक लीडर होऊन गेले. त्याच्यानंतर एक साहेब, कारण खरोखर आज वनपाड्याला नाव दिलं जातं कैलासनगर, त्यांच्यामुळे तर कैलासनगर.
दिनेशभाई ठक्कर, नितीन.
साल के दिन हो पचास हजार अशा शुभेच्छा दिल्या.
आपण नेहमीच भगवानजी ठाकूर साहेब यांनी जो नाव आपल्या ह्या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये केलेला आहे आणि त्यांना सहकार्य करणारे त्यांचे सर्व सहकारी पत्रकार बंधू आणि भगिनी, आज सोळा वर्ष अखंडितपणे आपण स्वराज्य तोरण ह्या साप्ताहिकाचा वाचन करतो, साप्ताहिक नेहमी वाचत असतो, दैनिक सॉरी या दैनिकाच्या माध्यमातून नेहमीच आपल्या समाजातील तळागाळातल्या लोकांच्या अडीअडचणी असतील, प्रबोधनात्मक काम असेल ते करण्याचं काम सन्माननीय किशोर पाटील हे करत आहे. तर हे काम करत असताना एक निडर पत्रकारिता अशा पद्धतीचं काम केलं तर तरच खरं तर समाजामध्ये नाव होत असतं आणि तशा पद्धतीचं काम ते करत आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, मी वाढदिवसानिमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खरोखर वाढदिवसानिमित्ताने आपण एक चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक खाकी वर्दीचा सन्मान, त्याचबरोबर पत्रकारांचा सन्मान अशा पद्धतीचं काम या ठिकाणी करत आहात. मी आपल्या कार्याला सलाम करतो आणि आपण आयुष्याचं असतं आणि तशी माणसं जमवण्याचं काम निश्चितपणे सातत्याने करण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि ही माणसं जमवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे.
आज या ठिकाणी आर एस पीचे जे वर्ष भिवंडीमध्ये चांगल्या प्रकारचा जातीय सलोखा निर्माण केलेला आहे, तो जातीय सलोखा अशाच प्रकारचा.